ही गोष्ट अशी, माननीय प्रशांत मालक असू द्या, उमेश मालक असू द्या, त्यांची नंतरची पिढी डॉक्टर प्रितीश असू द्या, रोहन मालक असू द्या, हे सगळे या शाळेचे माजी विद्यार्थी. कधीतरी रोहन, प्रितीश तुमच्यासारखं या ठिकाणी बसून बघा.
आदरणीय प्रशांत मालकांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचे सहकारी गणेशभाऊ अधटराव आणि त्यांच्या नवशक्ती अ, ग्रुपमधील सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील माध्यमिक शाळांमधील जवळपास साठ हजाराच्या आसपास वह्यांचं वाटप आज या कार्यक्रमाचा समारोप कवठेकर शाळेमध्ये झाला. मालकांनी आवाहन केल्याप्रमाणे शालेय साहित्याचं वाटप करत असताना गणेश भाऊंनी त्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मालकांचा वाढदिवस संपूर्ण तालुकाभरात चांगल्या रीतीने साजरा झाला. त्याबद्दल मालकांच्या वतीनं मी गणेश भाऊ असतील, त्यांचे सर्व तरुण सहकारी असतील, पांडुरंग परिवारातील इतर सर्व पदाधिकारी असतील, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.